किती दिसतो तुम्हाला किती दाखवायचं? कराड शहरातील दत्त चौक येथील नवभारत गणेश मंडळाला 64 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि सर्व ज्येष्ठ सभासद माझ्यासोबत आहेत. काय सांगाल, मंडळाचं वैशिष्ट्य काय आहे?
आमच्या मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे पहिली 25 वर्ष आम्ही वर्गणी मागतो. 25 वर्ष ज्यावेळेला आम्ही पूर्ण झाल्यानंतर वर्गणी मागायचं बंद केलं, ते आज तागायत 1 रुपया वर्गणी मागत नाही.
बर
पूर्ण दत्त चौकातला सगळा जो परिसर आहे ते आमच्या मंडळाचे कार्यकर्त्यांनी ह्याच्यात आम्ही जी जाहिरात घेतो आणि मंडळाचे जे काही फंड्स आहेत त्या फंडचं जे येणारं व्याज आहे त्या व्याजावर हे गणपती मंडळ आमचं चालतं. त्याचबरोबर आमचं महिला मंडळ पण आहे. महिला मंडळ स्थापन करून जवळजवळ 28 वर्षे झाली.
बर.
महिलांचाही सहभाग असतो. दरवर्षी सांस्कृतिक कार्यक्रम असतात.
पहिल्यांदा महिलांचा सहभाग आहे आमच्या मंडळातून सुरुवात झाली आणि
कराडात पहिल्यांदा महिला मंडळ
किती साली सुरू झाली?
तोपर्यंत महिला नव्हत्या. का ज्या वर्षी तिथं एक मर्डर झाला माहिती आहे का गणपतीमध्ये,
27 वर्ष झाली.
हो हो.
त्याच्या दुसऱ्या वर्षीपासून आम्ही ते चालू केलं की विसर्जन मिरवणुकीत महिलांना घेऊन जायचं, ते आज तर काय चालू आहे.
चालू
आता मिरवणुकीचं वैशिष्ट्य काय तुमचं?
दरबार मिरवणूक आहे.
दरबार.
दरबार मिरवणूक असते, गुलाल नाही.
आणि विदाऊट गुलालाची मिरवणूक असते आपली आणि सकाळी असते.
शांततेत.
साहेब, किती वर्षापासून तुम्ही या मंडळामध्ये
जवळजवळ संस्थापक
संस्थापक? क्या बात आहे. आता वय किती तुमचं?
66
पहिल्यापासून. खरं तर कराडमधला क्रीम म्हणजे मुख्य गणपती हा हलता देखाव केला, काय कन्सेप्ट आहे? आता जो आशीर्वाद देणार गणपतीचं वैशिष्ट्य काय?
विनायक, सांग त्यांना.
आशीर्वाद देणार गणपती.
आत्ता जो गणपती आम्ही देखावा केलेला आहे.
हा, एक मिनिट, एक मिनिट.
आमच्या मंडळात आत्तापर्यंत प्रत्येक वर्षी हलता बोलता देखावा आमचं मंडळ करत होतं. सर्व कार्यकर्ते आत्तापर्यंत हलता बोलता देखावा करत होते, परंतु जसजशी परिस्थिती बदलत गेली तसतसं आम्ही रेडीमेड हलता बोलता देखावा आणण्याचा प्रयत्न केलेला. कराडात कटआउटची चित्र हलवण्याचा पहिला मान आमचा आहे. गणपतीच्या विसर्जनामध्ये महिलांचा सहभाग करण्याचा पहिला मान आमचा आहे. आत्तापर्यंत आमच्या मंडळाला अनेक सामाजिक उपक्रमामध्ये या ठिकाणी पुरस्कार मिळालेले आहेत, सन्मान मिळालेले आहेत. दत्त चौकातलं एक महत्त्वाचं गणपती, काही वेळेला आम्ही इब्राहिम बाबाची जाहिरात घेत होतो, परंतु आमच्या महिला मंडळानंच विरोध केला आणि आम्ही महिला मंडळानं त्यावेळेपासून आजपर्यंत कुठल्याही व्यसनाच्या वस्तूंची जाहिरात केलेली नाही आणि याचं सगळं श्रेय आमच्या महिला मंडळाला आहे.
ॲड करायची बंदच केलं आम्ही.
आणि त्याच वर्षापासून आम्ही दत्त चौकामध्ये जी काही बॅनरबाजी करत असतो ही प्रामुख्याने सामाजिक उपक्रमाची असते. 2 वर्षापूर्वी आम्ही शैक्षणिक संस्थेशी योगदान देणाऱ्या अनेक संस्था, त्यानंतर ऑलिम्पिकमध्ये ज्यांनी पदकं मिळवलेल्या अशा सर्व लोकांचे आम्ही बॅनर तयार करून लावले. त्याचबरोबर आम्ही सामाजिक उपक्रमात पर्यावरणपूरक या ठिकाणी मंडळाची मिरवणूक काढत असतो. मंडळाच्या मिरवणुकीमध्ये सकाळी बरोबर 10:30 मिरवणूक सुरू होते, 3 तासात ती विसर्जित होते. या मिरवणुकीच्या दरम्यान कुठलाही गुलाल उधळला जात नाही. त्याचबरोबर या मिरवणुकीमध्ये जो काही बँड लावला जात असतो या बँडवरही फक्त देशभक्तीपरच गाणी लावली जात असतात, अन्य कुठलीही गाणी लावली जात नसतात. महिला मंडळ त्याचबरोबर सर्व कार्यकर्ते या ठिकाणी बरोबर 3 तासात वेळेनुसार त्या ठिकाणी 1:30 वाजता विसर्जन करतात. विसर्जन केल्यानंतर मंडळातर्फे महाप्रसाद दिला जात असतो. आणि आत्तापर्यंत 25व्या वर्षी आम्ही सभासदांनी जी काही रक्कम काढली त्याची FD केली आणि त्या FDचं व्याज आणि मिळणारे जाहिरातीचे पैसे याच्या पद्धतीनेच आम्ही या ठिकाणी मंडळाचा खर्च करत असतो.
ओके ओके ओके. तरुण पिढी मला दिसते काय
याच्यात म्हणजे मला एक वैशिष्ट्य फक्त सांगायचं आहे की गुलाल विरहित आणि शांततेत दरबार मिरवणूक काढण्याचे सातारा जिल्ह्यातलं आमचं पहिलं मंडळ आहे.
मंडळ आहे माग ज्येष्ठ मंडळ आहेत माझ्या खरं तर. किती वर्षापासून तुम्ही?
1962पासून सुरू झाला आहे. पहिलं आमच्या दुकानातच बसला होता गणपती. ते घोरपडे साहेबांच्या प्रेरणामुळं आम्ही गणपती मंडळ सुरू केलं. त्यामुळं त्याचं नाव नवभारत गणेश मंडळ असं ठेवलं आहे. आता जवळजवळ 62 वर्ष पूर्ण होत आलेली आहेत मंडळाला.
तुम्ही कधीपासून आहे?
पूर्वीपासून, मंडळ स्थापन झाल्यापासून.
खरं तर या नवभारत गणेश मंडळाचं वैशिष्ट्य असं आहे की 64 वर्ष पूर्ण झालेले आहेत, सगळी ज्येष्ठ मंडळी आहेत आणि कराड शहरातील खूप महत्त्वाचं असलेलं मंडळ आणि या मंडळाच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. विकास भोसले, Yashwant Nagri, कराड.